नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. अचानक सरकारचा मोठा निर्णय, पेन्शनमध्ये बंपर वाढ, लाखो कर्मचाऱ्यांना होणार फायदा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे Bumper increase in pension, पेन्शनमध्ये बंपर वाढ, अचानक सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, अचानक सरकारचा मोठा निर्णय, तर पेन्शनमध्ये वाढ. चला तर पाहू पाहूया जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अलीकडेच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे आता देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. चला तर जाणून घेऊया नवीन धोरणाचा सखोल आढावा. ई पी एफ ओ ने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासोबतच त्यांच्या भविष्य निर्वाह निधी मध्ये जमा होणाऱ्या रकमेत वाढ होणार आहे. या निर्णयामुळे नियुक्त आणि कर्मचारी या दोघांचेही योगदानात वाढ दिसून येणार आहे. सरकारच्या या नवीन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात शिल्लक रक्कम वाढल्यास आता मदत होणार आहे. व्याज दर वाढल्यामुळे या व्याज दर वाढीमुळे या शिल्लक रकमेवर मिळणारे व्याजही आता वाढणार आहे आणि व्याज वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पेन्शन सुद्धा वाढणार आहे आणि मोठी वाढ होणार आहे हे निश्चित आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.